श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला एका झाडाचे पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचे आहे आणि या पानाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत केले जाते. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर हा दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस असतो आणि म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीपर्यंत एका झाडाचं पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे किंवा दत्त जयंतीच्या दिवशी जरी आपण हे पान घरामध्ये आणलं तरीसुद्धा चालेल. आता कोणत्या झाडाचं हे पान आणायचं आहे, पान घरी आणल्यावर काय करायचं आहे, त्याचप्रमाणे हे पान आपल्याला कधी आणायचं आहे, पुन्हा या पानाचे काय करावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला ज्या झाडाचे पान घरी घेऊन यायचं आहे त्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा हा वृक्ष आहे आणि या वृक्षाखाली सद्गुरू दत्त माऊलींनी साधना केली होती. त्याचप्रमाणे या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला सदैव फळे येतील आणि जो कोणी व्यक्ती या झाडाची मनोभावे भक्ती करेल, पूजा करेल तर त्याच्या कोणत्याही मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाला जर नियमित प्रदक्षिणा घातल्या तर अपत्य प्राप्ती होईल. या झाडाच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होईल आणि इच्छित असे फळ मिळेल. या वृक्षाखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरूंनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. तर असं हे झाड म्हणजे औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड आणि आपल्याला उंबराच्या झाडाचंच एक पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. परंतु हे पान आणण्या अगोदर आपल्याला त्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे. उंबराच्या झाडाजवळ जाण्या अगोदर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, चांगले वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत आणि हा जो आपण उपाय करणार आहोत तर तो उपाय आपल्याला भर दुपारी करायचा नाही, म्हणजे बारा ते साडेबारा दुपारची जी वेळ आहे तर ही वेळ सोडून आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपण हा उपाय करू शकतो. तिन्ही सांजेच्या वेळेला सुद्धा आपल्याला त्या झाडाजवळ पान तोडण्यासाठी जायचं नाही. आता हे पान तोडण्या अगोदर आपल्याला त्या झाडाची पूजा करायची आहे. एक तुपाचा दिवा त्या झाडाजवळ आपल्याला लावून ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे. यानंतर त्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आहे. यानंतर पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत, पिवळी फुले अर्पण करायची आहेत आणि पिवळी मिठाईसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे किंवा तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवू शकता. पिवळी फळे जरी असतील तरी ती अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर अगरबत्ती धूप त्या झाडाजवळ लावायचा आहे. अगरबत्तीने त्या झाडाला ओवाळायचं आहे आणि त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला ते पान जे आहे तर ते तोडायचं आहे. आता पान तोडण्या अगोदर आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती सुद्धा हात जोडून दत्तगुरूंना सांगायची आहे आणि यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हिरवगार पान तोडायचं आहे.
पानाला अळी लागलेली नसावी, छिद्र पडलेलं नसावं. त्याचप्रमाणे पान जे आहे तर ते सुकलेलं आपल्याला घ्यायचं नाही, तर व्यवस्थित देठासह असं पान आपल्याला तोडायचं आहे. यासोबत आपल्याला या झाडाची एक काडी जी आहे तर ती सुद्धा घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. एक तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावून ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे, अक्षता फुल अर्पण करायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर हे जे पान आहे तर ते एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने हे पान आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि एका स्वच्छ कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि एक लाल रंगाचं कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. तर हे पान जे आहे तर ते आपल्याला त्या पानाचा देठ जो आहे तर तो देवाकडे येईल तर अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहेत त्यावरती लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि ती प्लेट आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी दत्तगुरूंची मूर्ती आहे किंवा स्वामींची मूर्ती आहे तर त्यांच्या डाव्या बाजूला आपल्याला ही प्लेट जी आहे तर ती त्या कापडासह ठेवायची आहे. आणि आपण जे पान आहे घेतलेलं तर त्या पानावरती आपल्याला आपण जी काडी आणलेली आहे तर तिच्या साहाय्याने एक इच्छा लिहायची आहे. आता ही इच्छा कशी लिहायची तर एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये कच्चे दूध घालायचे आहे. दूध हे कच्चेच वापरायचे आहे, तापवलेल्या दुधाचा आपल्याला वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे पाणी जे आहे तर ते आपल्याला घालायचं नाही, तर हळद आणि दूध हे मिक्स करून घ्यायचं आणि त्या हळदीच्या साहाय्याने म्हणजे ओल्या हळदीच्या साहाय्याने त्या उंबराच्या पानावरती आपली इच्छा जी आहे तर ती थोडक्यात लिहायची आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जर आर्थिक समस्या असती तर पैसा, धन, संपत्ती, आपल्याला अपत्यप्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल तर संतती, असं आपलं कोणती इच्छा असेल, समजा कर्ज फिटावे असे वाटत असेल तर कर्जमुक्ती, अशी एक ते दोन शब्दात इच्छा लिहायची. आणि यानंतर आपण ज्या ठिकाणी ते लाल कापड ठेवलेलं आहे तर त्यावरती आपल्याला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. परंतु त्यावरती हे पान ठेवण्या अगोदर आपल्या ओंजळीमध्ये पानाचा देठ हा देवाकडे आपल्याला येईल अशा पद्धतीने ते पान पकडायचं आहे. आणि ओंजळीमध्ये हे पान घेतल्यानंतर एकशे आठ वेळेला गुरुमंत्राचा जप करायचा आहे. मग एकशे आठ वेळेला आपण श्री स्वामी समर्थ म्हणू शकतो किंवा एकशे आठ वेळेला दत्तगुरूंचा मंत्र म्हटलं तरी चालेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र म्हटलं तरी चालेल. आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे जे ओंजळीमध्ये आपण घेतलेलं पान आहे तर ते आपल्याला त्या लाल कापडावरती ठेवायचं आहे. यानंतर त्या पानाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप दीपाने ओवाळायचं आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे.
अशा प्रकारे त्या पानाची सुद्धा पूजा करायची आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटे आपल्याला ते पान जे आहे तर तिथेच असू द्यायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते पान त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ज्या झाडाचं आपण ते पान तोडलेलं आहे तर त्याच ठिकाणी आपल्याला त्या कापडासह ते पान घेऊन जायचं आहे. म्हणजे त्या कापडामध्ये गुंडाळलेलं पान तसंच घेऊन त्या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या झाडाच्या मुळाशी आपल्याला थोडासा खड्डा काढून त्यामध्ये हे पान जे आहे तर ते आपल्याला त्या कापडासह पुरायचं आहे. पुन्हा एकदा आपली इच्छा dattagurunना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर सुद्धा आपल्याला त्या औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्या दिवशी आपण हे पान घरी आणणार आहोत तर त्याच दिवशी आपल्याला संध्याकाळी चार वाजेपर्यंत त्या झाडाजवळ जाऊन हे पान जे आहे तर ते खड्ड्यामध्ये आपल्याला गाडायचं आहे. यामुळे आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या dattagurunच्या कृपेने पूर्ण होत असतात. आपली कोणतीही इच्छा असेल, कोणतीही एखादी मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी अशा प्रकारे औदुंबराच्या पानाचा म्हणजेच उंबराच्या पानाचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी जरी आपण हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा कोणत्याही गुरुवारी जरी आपण हा उपाय केला तरी चालेल, कारण गुरुवार जो आहे तर तो dattagurunना सुद्धा समर्पित आहे. आणि जरी दत्त जयंतीच्या दिवशी आपण हा उपाय केला तरीसुद्धा अतिशय याचे जे फळ आपल्याला मिळणार आहे तर ते लवकर मिळणार आहे. त्याचप्रमाणे शंभर टक्के फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार आहे.